तू असं रडायचं नाही राजा, असं रडायचं नाही. अरे शांत हो बाळा. अरे रडून रडून तू रडणार तरी किती? आता तुला त्या जन्म देणाऱ्या मातेला विसरून माझी माया लागायला हवी. चार दिवसाचा पाहुणा म्हणून ती माझ्या तळ हातावर तुला ठेवून गेली रे, तीही कायमची. आता मीच तुझी आई ना. मी तुला पोटच्या पोरासारखं सांभाळ करीन, माझ्या दुधाचा वाटेकरी आणि माझ्या वंशाचा दिवा म्हणून मी तुला लहानाचा मोठं करणार. मग आपल्याच आईला असं रडून रडून त्रास नाही रे द्यायचा. बघ ना, बघ तुझा लहान भाऊ कसा निवांत झोपलाय आणि तू तू उगीच हट्ट करतोयस. हम्म, आता आपल्या आईचं ऐकायचं, असं हट्ट करायचं नाही. हा काय ऐकशील ना राजा? <laughs> अरे वा, काय समजूतदार बाळ माझा. बाळा, आता अशीच मोठ्या माणसासारखी तुला समजूत यायला हवी रे. चला, झोपलं वाटते बाळा. तुला पाळण्यात घालून मला पाणी आणायला निघायला हवं. चला.
बेवडा कोणाला? अरे तू बेवडा आहेस ना म्हणून तुला बेवडा म्हणलं. बेवड्या.
बेवडा कोणाला तुझ्या बापाची पेतो का साल्या?
अरे जा ना बेवड्या,
आपल्या बायकोची पेतो साल्या.
म्हणूनच तर तुले लोक भाड्या म्हणतात, भाड्या.
साल्या भाड्या म्हणून का बे? ए शकुंतले, सरोता गरम कर, सरोता गरम कर. ये ग ए साल्या, ये बेवडा म्हणून राहिला साला मला.
अगं जाऊ दे आता. हे भाऊ शिवाजी भाऊ, जाऊ दे आता.
कोण फाटली का बे?
अगं पण मला फाटली आता परतो परतो.
हा शकुंतले, सरोता गरम कर. तुले का आवाज येते का नाही हो? का तोच गरम सरोता टाकू तुझ्या कानात. ए शकुंतले, हा? पण या दोन दोन पोराची मा पोरं बारा सोडून गेली तरी कुठं? पण केवढी कला हो म्हणतो ह्या बायकोची. मले दुसऱ्या पोराचा बाप केला ना, पत्ता नाही लागू दिला. पण मी बी नावाचा शिवाजी भाऊ या साल्या ढिगाऱ्यातल्या पोराले जर नाही पायधुळी लावलं ना तर नाव सांगणार नाही शिवाजी म्हणून. अबे पाय साली माझ्या सख्या पोराले या मुळक्या तोडक्या बाजूवर झोपवलं आणि या साल्याले पाळण्यात झोपवलं. अबे, ना मायेचा पत्ता ना बापाचा पत्ता, तू का आमच्या घरचा पोसमचा कुत्रा होस का बे? हा कसा टुकुर टुकुर पाहते बेटा. हे बघ, या घरात जर राहायचं असेल तर ह्या शिवाजी भाऊचं ऐकावं लागेल. आणि जर का तू माझं ऐकलं नाही तर साल्या एखाद्या दिवशी असं ठेवून तुझ्या लाट.
माणूस आहे की हैवान?
अच्छा, म्हणजे तुझा नवरा हैवान आणि हा साला पोषणचा कुत्रा गुणवान.
अहो, या दारूबाई नवऱ्याचा एक तरी गुण ठेवलं का बाकी? निदान जनाची नाही तर मनाची तरी लाज लज्जा ठेवायची ना.
अच्छा, म्हणजे साली स्वतःच्या नवऱ्याची लाज शरम काढते. अरे तुला जर पोरगाच पाहिजे होता तर मला सांगायला पाहिजे होता, नाही साली अशी लाईन लावलो असतो. पण तू साली ह्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यातून पोराला उचलून आणले, माझी लाज शरम काढते.
अहो, वाटतं ते बोलू नका. हा कोणाच्या पोटाचा पोरगा नाही.
अच्छा, मग का हा का डुंबरातून जन्मला का?
बोला बोला, तुम्हाला जे वाटते ते बोला, पण एक लक्षात ठेवा, मी या पोराला माझ्यापासून दूर करणार नाही. मी याला पोटच्या पोरासारखं सांभाळ करेल, याला याला शिकवून मोठं करेल, स्वतःच्या पायावर उभं करेल.
अच्छा, म्हणजे याले पोसाले तुझ्याजवळ साली पैसा आहे आणि मी साला पन्नास का शंभर रुपये टुल्लूसाठी मागतो तर तुझ्याजवळ पैसा नाही. हे बघ, मुकाट्याने शंभर रुपये दे.
अहो, या नुसत्या दारूपायी अख्खा घर धुवून टाकलं. या कपड्याचं कुंकवाशिवाय ठेवलं तरी काय बाकी या घरात?
अच्छा, मग हे बाजूची इस्टेट का साली तुझ्या बापाची हो का? हा
बापानं रक्ताचं पाणी करून एवढी एवढी जायदाद कमवली आणि पोरानं पोरानं ते सारी गमावली.
हे बघ,
आयुष्यात कधी वाटलं नव्हतं माझा शब्द खाली पडू न देणार हा माणूस एखाद्या दिवशी दारूच्या नशेत स्वतःच खाली पडेल म्हणून.
बघ शकुंतले, खबरदार जर माझ्या दारूबद्दल बोललीस तर, माझ्या दारूबद्दल बोललीस ना तर मी पुन्हा पुन्हा पेन बरं.
पण का? कशासाठी कशासाठी तुम्ही दारू पिताय? हा संसार उधळायला.
हे बघ
माझं ऐका हो, आयुष्यात खूप दिवस पडले आहेत, पुन्हा ते जुने सुखाचे दिवस येतील आपल्या आयुष्यात. माझं ऐका तुम्ही.
हे बघ शकुंतले, मी एवढ्या दारू पितो तरी तू मला सोडू शकत नाही. मग ते बिचारी देशी दारू फक्त पेताना थोडीशी कडवट मारते, मग तिला कसं सोडू? हे बघ, जोपर्यंत या जगातून माझी सुट्टी नाही तोपर्यंत दारू सोडणार नाही.
इकडे बसा लागते.
मुकाट्यानं शंभर रुपये दे.
नाहीत माझ्याकडे.
तंबाखू आणलो.
तुझ्याकडे पैसे नाही?
का म्हणता?
ठीक आहे, मग मी माझ्या पोराला
तंबाखासाठी जावं लागणार.
याले जा म्हणलो.
फोन करलो.
तुम्ही सांगा, तुम्ही सांगा.
अहो, हे काय करता? अहो, हे काय करता? द्या, द्या तिकडे माझ्याकडे. द्या, द्या. अहो, अहो, तो रडला की त्याच्या नाकातून रक्त पडते, तुम्हाला कळत कसं नाही? माझ्याकडे.
हे सगळं तुझ्यामुळे घडला. साली ती बाहेरची अवदशा या घरात आणली आणि त्याची दृष्ट लागली माझ्या पोराला.
अहो, माझे सामान करता, तुम्हाला काय एवढं पडलंय? द्या, द्या पोराला, द्या.
शंभर रुपये दे साले, शंभर रुपये.
दारू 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 रोजची दारू. घ्या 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 आणि ढोसून या. द्या माझ्याकडे पोराला.
हुशार आहे मग बायको शकुंतले. बे बापू लढू नको बे, तुझी मा शंभर रुपये दिले, शंभर रुपये दिले बे तुझ्या मायना. ए बापू लढू नको. शकुंतले आता मूल्य जाऊन येतो दोन.
चुना कुठं ठेवलं?
तू काही काळजी करू नको.
मी तुझ्यात दिलं काय?
का
ए बापू
तंबाखू पुढे आणलो तर मी घरून.
दिले आता आल्या
काही चिंता करू नको. नाही चांगलं आहे माझी बायको. शंभर रुपये दिले ना.
मग ती पुडी कुठे ठेवलं असते ती होती बघ.
येतो येतो शकुंतले,
चुना पुढे आणलो तर मी घरूनच.
ना, सरली नाही का?
येतो तू काही काळजी आता जाऊन येतो.
हाय नाही ते काय जुना पुढ्या ठेवता.
नाही रडायचं बाळा, नाही रडायचं.
मी आणलो होतो ना घरून.
अरे तू म्हणलास की तुझ्या नाकातून रक्त पडते राजा, मी मी तुला नाही रडू देणार राजा. मी तुझा प्रत्येक हट्ट पूर्ण करणार, मी तुला नाही रडू देणार. शांत हो राजा, शांत हो, शांत हो. नाही रडायचं.
लाल मामा कुठे? लाल मामा.